Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कोपरगाव श्रीराम सृष्टी चासनळी रामलल्ला मूर्ती लोकार्पण तथा अखंड भारत म्युरल प्लेट्स प्रतिकृती बेस कामाचा शुभारंभ संपन्न. सविस्तर वृत्त. कोपरगाव तालुक्यातील चासनळी येथील जगविख्यात झालेले श्रीराम सृष्टी परिसरामध्ये रामलल्ला मूर्तीचे लोकार्पण सोहळा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमाला माननीय डॉक्टर सुरेशजी चव्हाणके, चेअरमन एवं प्रधान संपादक, सुदर्शन टीव्ही चॅनल, नोएडा यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. तसेच या कार्यक्रमाला कोपरगाव तालुक्याचे माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे, संजीवनी साखर कारखाना व चैतालीताई काडे, अहिल्यानगर जिल्हा बँकेच्या माजी संचालिका यांच्या हस्ते प्रथम अखंड भारत म्युरल प्लेट्स प्रतिकृती बेस या कार्यक्रमाचा भूमिपूजन सोहळा करण्यात आला. सदर कार्यक्रमासाठी कोपरगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे पी आय संदीप कोडी साहेब, सहकारी गवारे दादा हेही उपस्थित होते. तसेच गावातील प्रमुख ग्रामस्थ, ग्रामपंचायत सरपंच, सदस्य यांच्या हस्ते भूमिपूजनाचा सोहळा संपन्न झाला. चासनळी गावचे भूमिपुत्र, ज्यांच्या संकल्पनेतून जिल्हा श्रीराम सृष्टी निर्माण झाली, असे सचिन राऊत सर यांचाही सत्कार प्रमुख पाहुणे मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमात गावातील ग्रामस्थ, महिला मंडळ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तसेच मारुतीराव दगडूजी तिडके पाटील विद्यालय यांचे विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक वृंदही मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांनी रामलल्लाविषयी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून आज आपण श्रीराम प्रभू यांच्यामुळेच एकत्र आलेलो आहो, असे त्यांनी सांगितले. सदर कार्यक्रमासाठी श्रीराम सृष्टी सेवाभावी मंडळ, मायभूमी सोशल फाउंडेशन यांचा लाख मोलाचा वाटा होता. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी कोपरगाव तालुका प्रतिनिधी नवनाथ उल्हारे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.